नमस्कार मंडळी मंडळी आज हिंदकेसरी पेडगाव मैदान पार पडत आहे आणि चांगलं जबरदस्त हिंदकेसरी मैदान आज पार पडत आहे. मंडळाच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये चांगले जबरदस्त गट सुटतात आणि गटामध्ये आपल्याला प्रत्येक गटामध्ये जबरदस्त लढती बघायला मिळतात. तर मंडळी, आजच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी पुसेगावचा एक नंबरचा मानकरी घरणिकेचा राजा गटाला पळाला आणि दणक्यामध्ये गट पास झाला आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला. तर मंडळी, आज हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये घरणिकीच्या राजासोबत नक्की कोण पळालं, घरणिकीचा राजा कितव्या गटामध्ये पळाला, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, आजच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी घरणिकीचा राजा पळाला गट क्रमांक पाचमध्ये. गट क्रमांक पाचमध्ये हिंदकेसरी घरणिकीचा राजा पळाला आणि घरणिकीच्या राजासोबत पळाला मोठ्या मैदानाचा मोठा मस्ताद, त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि घरणिकीचा राजा आजच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये गट क्रमांक पाचमध्ये पळाले आणि तुफान वेग लागला आणि सुट्टा निकाल घातला आणि सेमीसाठी दणक्यामध्ये पात्र झाले. त्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये घरणिकीच्या राजाने आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीने काहीतरी कामगिरी करायला पाहिजे अशीच अपेक्षा करतो आणि नक्कीच हिंदकेसरी घरणिकीचा राजा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी शंभर टक्के आपल्याला आजच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये गुलालामध्ये दिसणार आहे. तर मंडळी, त्यांना सेमीसाठी आणि मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
क्रमांक पाच चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी कुमारी आरोही संदीप वाघ, पावती क्रमांक सातशे दोन ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. गाडी सेमीसाठी पात्र आहे.
सुंदर अशी गाडी पाली. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद उजव्या पाला पैलवान सचिन शेठ चव्हाण वय एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांची रायफल आणि त्या बाजूला बाबू शेठ माने घरणिकी एम जे ज्वेलर्स म्हैसूरकरांचा राजा पाला.